कल्याण तालुक्यातील कांबा गावात बोगस शेतकरी प्रमाणपत्राच्या आधारे आदिवासींची जमीन बळकावण्याचा प्रकार समोर आला आहे. परहित चॅरिटेबल सोसायटीचे अध्यक्ष विशालकुमार गुप्ता यांनी काही भूमाफियांनी कल्याण तहसीलदार कार्यालयाच्या संगनमताने बनावट शेतकरी प्रमाणपत्र दाखवून गरीब आदिवासींच्या जमिनीवर कब्जा केल्याचा आरोप केलाय. याबाबतीत त्यांनी कोकण विभागाचे विभागीय महसूल आयुक्तांना पत्र लिहून या प्रकारची निष्पक्ष चौकशी करून योग्य ती कारवाई करण्याची मागणी केली आहे. या विषयावर बोलताना विशालकुमार गुप्ता म्हणाले की, मौजी कांबा येथील सर्वे नंबर पस्तीस, बावन्न, चौसष्ट, सत्याहत्तर, एकशे पंचवीस मधील एकूण चारशे चौसष्ट एकर जमीन ही आदिवासींच्या मालकीची आहे. मात्र संजय शहा आणि त्यांच्या काही साथीदारांनी बोगस शेतकरी प्रमाणपत्र तयार करून स्वतः शेतकरी असल्याचं भासवून आदिवासी जमीन बळकावली असा गुप्ता यांचा आरोप आहे. त्यांनी प्रश्न उपस्थित केला की जे लोक शेतकरीच नाहीत त्यांच्या बाजूने प्रशासन निर्णय कसा देऊ शकतो? गुप्ता पुढे म्हणाले की आवश्यक माहिती दिल्यानंतरही कल्याण तहसीलदारांनी कोणतीही चौकशी केली नाही किंवा ठोस पाऊल उचलत नसल्याने या प्रकरणात अनैतिक आर्थिक व्यवहार झाल्याचा आरोप देखील विशालकुमार गुप्ता यांनी केला. दरम्यान कल्याणचे तहसीलदार सचिन शेजाळ यांनी सांगितले की हा विषय हायकोर्टापासून ते सुप्रीम कोर्टापर्यंत गेला होता. या खटल्यात अनेक याचिका दाखल करण्यात आल्या होत्या. तहसीलदारांनी सांगितले की दोन्ही पक्षकारांच्या दृष्टिकोनातून सुप्रीम कोर्टाने समझोत्याचा आदेश दिला होता. या आदेशाची अंमलबजावणी करत तहसीलदार कार्यालयाच्या वतीनं पुढील कारवाई करण्यात आली आहे. मात्र बोगस शेतकरी प्रमाणपत्र विषयी बोलण्यास तहसीलदारांनी नकार दिला.
तर आता आपली.
बघा, वीस मागणी आपले एवढंच आहे की हे सिद्ध झालेले की तो किसान नाही आणि समझौता मुले हे तहसीलदार महोदयाने असा आदेश केले आहेत की हे जर कोणी एक माणसाला दुसऱ्या माणसा मारतो तर त्याला ते शिक्षा होते. तो जर किसान नाही आहे तो महाराष्ट्र सरकार हे जगा जमा झाली होती, तर समझौता त्यांची झाली कुलाची, तर तुम्ही हे किसानबद्दल समझौताला कसे काय तुम्ही मान्यता देता, हे प्रश्न प्रश्न उद्भवते.
सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा त्याच्यामध्ये अंतिम निर्णय दिलेला आहे. म्हणजे एकंदरीत त्याच्यामध्ये उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालय याच्यामध्ये अंतिमतः आदेश पारित झालेले आहेत. दहा डिसेंबर दोन हजार चोवीसला सर्वोच्च न्यायालयाने सर्व ज्या काही याचिका आहेत ह्या एका आदेशाद्वारे निकाली काढलेल्या आहेत आणि त्या अनुषंगाने पुन्हा त्यांनी कन्सेंट टर्म ज्या आहेत त्या मंजूर करून त्यानुसार कारवाई करण्याबाबत त्या ठिकाणी उच्च न्यायालयाला निर्देश दिले होते आणि त्यानुसार उच्च न्यायालयाने एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी त्याच्यामध्ये आदेश पारित केलेले आहेत. आणि या आदेशानुसार जे काही रेकॉर्ड करेक्ट करण्यासाठी एम आर टी कोर्टाने जे काही आदेश दिले होते त्यानुसार आणि माननीय सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार त्या ठिकाणी कांबा येथील जी काही जमीन आहे त्या जमिनीच्या अनुषंगाने सातबारा रेकॉर्डमध्ये करेक्शन करण्याची कारवाई या कार्यालयामार्फत करण्यात आलेली आहे.
Bureau report, Janshakti, Kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.